मिनिटामध्ये मला नाही द्यायचंय, स्वतःला द्यायचं. मला नाही, स्वतःलाच द्यायचं आणि मी तो विचारणार. तो म्हणजे तुमचा आज विश्वास कोणावरती? एकाने नाव सांगा, माझा विश्वास याच्यावरती आहे. पाच मिनिटं झाली तरी मला नाव आठवत नाही. याचं कारण की या देशामध्ये राजकीय व्यवस्थेवरती विश्वासार्हताच संपली आहे अशी असणारी परिस्थिती आहे. राजकीय व्यवस्थेवरतीच विश्वासार्हता संपलेली आहे आणि म्हणून सांगता येत नव्हतं अगोदरच्या काळामध्ये अमुक आहे त्याच्यावरती मी विश्वास ठेवू शकतो, तमुक आहे त्याच्यावरती मी विश्वास ठेवू शकतो, पण आता कोणीच नाही. ही फार मोठी घातक परिस्थिती आहे. ही परिस्थिती घातक आहे. बाबासाहेब असं म्हणाले होते की pen will be mightier than sword, म्हणजे हे जे लिखाण आहे हे तलवारीपेक्षा ताकदवर राहणार. युद्ध तर होणार नाही, फार कमी प्रमाणात जगामध्ये युद्ध होतील. तुम्ही बॅरियर उभं केलं ते तोडण्यासाठी युद्ध होईल, नाहीतर युद्ध होणार नाही. याचं कारण आता असणारा नवीन अध्याय सुरुवात झालेला आहे आणि तो आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. याच्या अगोदर आपण असणारा याच्या अगोदर आपण फक्त राजकीय आणि सामाजिक किंवा सामाजिक आणि राजकीय एवढ्या पुरतच मर्यादित, सामाजिक आणि राजकारण याच्याच पुरतं आपण असताना मर्यादित होतो. आता याच्या पुढे आपल्याला असणारा अजून त्याला एक विषय जोडावा लागेल आणि तो म्हणजे अर्थव्यवस्थेचा विषय या ठिकाणी जोडावा लागेल, हे आपण असताना लक्षात घ्या. अर्थव्यवस्थेचा विषय तो आपल्याला जरा समजून घ्यावा लागेल. तो काही आहे तर कुठल्याही देशावरती आता इंग्लंड येऊन राज्य करणार नाही, अमेरिका येऊन राज्य करणार नाही, जर्मनी येऊन करणार नाही, स्पेन येऊन करणार नाही, किंवा आपणही कोणावरती जाऊन राज्य करणार नाही, किंवा चायनाही आपल्यावरती असणारा राज्य करणार नाही, रशियाही आपल्यावरती राज्य करणार नाही.
आत्ता एकमेकांवरती राज्य करायचं असेल तर त्याचं सगळं तंत्रच बदललेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. सगळं तंत्रच बदललेलं आहे. ते नवं तंत्र काही आहे तर आर्थिक नाड्या, त्या देशाच्या आर्थिक नाड्या या तुम्ही ताब्यात घ्या, त्याच्यावरती नियंत्रण मिळवा. एकदा आर्थिक दृष्टिकोनातून नाड्या आपल्या हातात आल्या तर काय होतं, सावकाराकडून आपण पैसे घेतले आणि वायद्याप्रमाणे आपण परत केले नाही तर सावकार काय करतो, व्याज लावतो. व्याजही दिलं नाही आणि तेही आपण दिलं नाही, मग सावकार काय करतो, मग सावकार काय करतो, आपल्या घराचा ताबा घेतो ना, आपल्या शेतीचा ताबा घेतो ना, आणि ताबा घेतल्यानंतर काय म्हणतो, तू माझा नोकर म्हणून राहा, तू माझा नोकर म्हणून राहा, तुला मी जे सांगेन ते करत राहा. आत्ताच जगावरच जे चाललेलं आहे ते हेच चाललेलं आहे. आता जे जगामध्ये चाललंय ते हेच चाललंय, ताबा हातात घ्यायचा. आर्थिक ती पहिल्या टप्प्यामध्ये असेल तर कीटकनाशकने तुम्हाला असणारं नियंत्रण करता येईल, पण कीड मुळातूनच लागली असेल तर तुम्हाला उखडून काढल्याशिवाय दुसरा मार्ग नाही, अशी असणारी परिस्थिती, दुसरा मार्ग नाही. आता इथले सगळे राजकीय पक्ष, शरद पवारापासून, राहुल गांधीपासून, सोनिया गांधीपासून, सरकारने काही करावं आमचा त्याला पाठिंबा आणि आम्ही सरकार बरोबर आहोत. उद्या काही ऍक्शन घेतली आणि ती जर खरी ठरली नाही तर पुन्हा हे शिळा घालायला नको. आम्ही यांना सांगितलं होतं खाजगीमध्ये हे तुम्ही करू नका, पण त्यांनी केलं. कारण का पब्लिकली काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगितलंच नाही. हे जे चमडी बचाव जे आहेत हे सुद्धा नागडे व्हायला तयार नाही, कारण का यांचे सुद्धा काळे बोरे जे आहेत हे सरकारकडे आणि इतरांकडे. तर मी सत्तेमध्ये नाही, मी कशाला असणार हे करू? अरे पण तू या देशाचा नागरिक आहेस, तू एका पक्षाचा असणारा अध्यक्ष आहेस, किंवा पक्षाचे अध्यक्ष म्हणून तरी काही भूमिका मांड. मित्रो, पूर्णपणे बदलायची असेल तर मी सांगितलेल्या उपायाशिवाय दुसरा उपाय तुमच्याकडे.